नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तलाक, तलाक, तलाक असं बोलून तलाक दिला म्हणून पतीविरोधात मुस्लिम महिला विवाह अधिकारी संरक्षण अधिनियम दोन हजार एकोणीस कलम चार प्रमाणे खारघर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. संबंधित महिला तळोजा फेज एक येथे पती आणि मुलांसह राहते. तिच्या पतीचा दुसऱ्या महिलेशी विवाहबाह्य संबंध असल्यानं विचारणा केली असता तो तिला मारहाण करत असे. चारित्र्यावर संशय घेऊन शारीरिक आणि मानसिक त्रास देत असे. त्यानंतर पीडित महिलेनं सीबीडी बेलापूर पोलीस ठाण्यात पतीविरोधात तक्रार दिली. त्यानंतर महिला सहायता पक्ष येथे समुपदेशनाची सुनावणी चालू होती. डिसेंबर महिन्यात पीडित महिला खारघर येथील कॉलेजमध्ये नोकरीसाठी गेली होती. यावेळी तिथे ओळखीचे लोक हजर असताना अचानक पती आला आणि त्याच्यासोबत एक काझी, दोन इस्लामी वकील आणि सोबत साक्षीदार असे होते. ही माझी पत्नी असून मी तुम्हा सर्वांसाक्षीने तिला तलाक देतो असं बोलून त्यावेळी त्याने तिला तलाक दिला.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.